जिल्ह्यातील हज 2026 करिता जाणाऱ्या हज यात्रेकरूचे आरोग्य तपासणी शिबिर दिनांक 20 ऑगस्ट 2025 रोजी सुपर हॉस्पिटल, पलटण, HINGOLI येथे जिल्ह्यातील हज यात्रेकरूंचे आरोग्य तपासणी शिबिर घेण्यात आले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी HINGOLI जिल्हा खिदमतुल हुज्जाज कमिटीचे अध्यक्ष हाजी इक्बाल वासेसा, तर प्रमुख पाहुणे म्हणून वैद्यकीय अधिकारी डॉक्टर शिवप्रसाद शेट्टे, डॉक्टर हजारे SL आणि हाजी पठाण एहसान खान, सुपर समाचार डॉक्टर मुंतजीब उपस्थित होते. सन 2026 हज यात्रेकरिता HINGOLI जिल्ह्यामधून 123 यात्रेकरूंची निवड झाली आहे. कार्यक्रमाचे प्रास्ताविक हाजी असगर अली, सहसचिव हज कमिटी जिल्हा HINGOLI, तर सूत्रसंचलन सलीम शेख, कंट्रोलर डड महामंडळ कळमनुरी यांनी केले. तसेच अजगर सर, सचिव हज कमिटी जिल्हा HINGOLI यांनी मनोगत व्यक्त करून हज यात्रेकरूंना संबोधित केले. डॉक्टर शेटे, डॉक्टर हजारे आणि डॉक्टर मुंतजीब यांनी हज यात्रेकरूंची आरोग्य तपासणी करून यात्रेकरूंना आरोग्यविषयक महत्त्वाच्या सूचना दिल्या. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मोहम्मद नाझीम रजवी कळमनुरी, जहीरभाई इटवाले, सुफिया पठाण, हाजी इक्बाल, अल्ताफ पठाण, नजीर खा पठाण गुत्तेदार, मोहम्मद तारेक, मोहम्मद तकी, सहारा पॅथॉलॉजी आणि सर्व सदस्य खिदमतुल हुज्जाज कमिटी जिल्हा HINGOLI यांची उपस्थिती होती. शिबिरासाठी मुफ्ती जमीर अहमद, शेख अब्दुल हमीद आरामशीन, पठाण हबीब खान वायरमन, अब्दुल हमीद बागवान, अब्दुल खालेक बागवान, शेख जमील अहमद, अजीम खान जडक, पठाण फहीम खान, शेख मोहम्मद पाशा, खलील अहमद कुरैशी पाशा सर, शेख ताहेर अली, प्रोफेसर जावेद इक्बाल, सय्यद ताहेर, शमी शफीमिया, रहमतभाई गुत्तेदार, मोहम्मद आझम, सय्यद शिकूर प्लंबर, फैजुल्ला सय्यद इनामदार, गौसुद्दीन औंढा, शेख बशीर बिबन जवळा बाजार, अब्दुल रऊफ शेख आमिर जवळा बाजार, समीरुल्ला खान शिरडशहापूर, जुबेर मामू, फिरदोस खान अर्धापूर, शेख मुख्तार, शेख मोईनुद्दीन आणि महिला हज यात्रेकरू उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे आभार प्रदर्शन हाजी मोहम्मद कलीम, मोहम्मद अयूब यांनी केले. A7 न्यूजसाठी अनिस अहमद, HINGOLI.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.